नमस्कार, आपलं स्वागत आहे रामरस या चॅनलवर. मी आहे राम वाकडे आणि आपल्याला माहीत पाहिजे की हे एक न्यूज खूपच महत्त्वाची न्यूज आहे. सध्या न्यूजमध्ये, मीडिया आउटलेटमध्ये ही न्यूज सगळीकडे स्प्रेड होत आहे. ती न्यूज आहे दिल्लीच्या हायकोर्टाचे जज यशवंत वर्मा यांची. यशवंत वर्मा यांच्या घरामध्ये तब्बल पंधरा करोड कॅश सापडल्याची न्यूज सध्या सगळीकडे पब्लिश होत आहे. झालं असं की त्यांच्या घरामधील एका स्टोअररूममध्ये आग लागली होती. यामध्ये अग्निशामक दलांचे काही माणसं जाळ विझवण्यासाठी गेले होते. त्यावेळेस त्यांना तब्बल पंधरा करोड अशी कॅश सापडली यांचा खुलासा झाला. सुरुवातीला त्या अग्निशामक दलांच्या माणसांनी म्हटले की आम्हाला असे काही सापडलं नाही. पुन्हा ते त्यांनी एक्सेप्ट केलं की आम्हाला तिथे कॅश सापडलं आणि त्यानंतर एक दिवसानंतर सुप्रीम कोर्टाने स्वतःने हा एक व्हिडिओ पब्लिश करून क्लिअर केलं की त्यांच्या घरामध्ये असे कॅश सापडलं आहे आणि याबद्दल सुप्रीम कोर्टाने त्यांना स्व त्यांच्या ज्युडिशियल ड्युटीवरून रिलीफ केलं आहे. म्हणजेच ते सध्या कुठल्याही प्रकारचे केस घेऊ शकत नाहीत, त्यामध्ये काहीही करू शकत नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर हे आपल्याला व्हिडिओ पाहायला पाहिजे, तर तुम्ही हा पहिले व्हिडिओ पाहून घ्या.
ये लिया बेटा, आग
तर तुम्ही पाहू शकता की व्हिडिओमध्ये तब्बल भरपूर असं कॅश आहे. हे सांगता येत नाही की एक्झॅक्ट किती आहे, पण भरपूर असं कॅश आहे. एका जज आणि सुप्रीम कोर्टाच्या जजची पेमेंट ही दोन ते अडीच लाख रुपये असते आणि तसं पाहायला गेलं तर वर्षाला पंचवीस ते तीस लाख.
इधर करना फिर लाइट इस पर नीचे आए।
तब्बल यांची सेव्हिंग दहा ते पंधरा लाख ही असली तरी दहा वर्ष यांनी जर सेव्हिंग केली तर दीड ते दोन कोटीच्या वरती हे जाऊ शकत नाहीत.
सब कर दे, सब कर
मग एवढी कॅश आली कुठून हा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो.
दे। ये भी लिया। महात्मा गांधी में आग लग रही है भाई, वहां लिया।
यशवंत वर्मा यांचं म्हणणं आहे की ही कॅश आम्हाला काहीच माहीत नाही, कोणाचं तरी हे षडयंत्र आहे आणि ही कॅश आमच्या स्टोअररूममध्ये कोणीतरी ठेवली आहे. <laughs> ही एक खूपच हास्यास्पद गोष्ट आहे.
ये भी लिया बेटा।
सुप्रीम कोर्टाने त्यांना त्यांच्या ड्युटीमधून रिलीफ केला आहे. सध्या ते कुठल्याही प्रकारच्या केसवर काम करू शकत नाहीत आणि लगेच त्यांचं ट्रान्सफर अलाहाबाद कोर्ट येथे झालेलं आहे. यावर अलाहाबाद कोर्ट यांचं म्हणणं आहे की आमचं कोर्ट काही एक ट्रॅशबिन नाही, यांचा ट्रान्सफर आमच्या इकडे का केला आहे? हा एक नवीनच वाद निर्माण झाला आहे. आणि ते असो, तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यशवंत वर्मा हे दोन वर्षापूर्वी यू पी आयला एक अप्राईज करण्यासाठी हे ट्रेंडिंगमध्ये होते. त्यांचे एक जजमेंट आलं होतं की यू पी आयमुळे करप्शन कमी होईल, ट्रान्सपरन्सी निर्माण होईल. पण अशा प्रकारचं कॅश त्यांच्या घरामध्ये सापडणं हे एक वेगळीच दर्शवत आहे. सामान्य जनता पोलीस अधिकारी, कोर्ट, जज यांच्याकडे न्याय मिळेल ह्या दृष्टिकोनातून पाहत असते. जर अशा प्रकारचे केसेस जर येत असतील तर एका सामान्य जनतेला आणि लोकाला विचार करायला पाहिजे की आपली जी सिस्टीम आहे कशी चालत आहे, आपली जी न्यायव्यवस्था आहे ही कुठंपर्यंत क करप्ट झालेली आहे, कुण्या लेव्हलपर्यंत करप्ट झालेली आहे, याबद्दल विचार करणं खूपच गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं आहे की त्यांचे मेसेजेस आणि त्यांची जी कॉल रेकॉर्डिंग आहे, सहा महिन्यापर्यंतची कॉल रेकॉर्डिंग प्रिझर्व करण्यासाठी सांगितले आहे की ती एका इन्व्हेस्टिगेशनमध्ये खूपच ह्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये खूपच महत्त्वाची ठरू शकते आणि या त्यावरून काहीतरी तपास लागू शकतो. दोन हजार पंधरामध्ये एका रिटायर्ड जजने पण एक असं वक्तव्य केले होते की ज्युडिशरीमध्ये more than fifty percent judges corrupt आहेत. आणखी दोन हजार एकोणीसमध्ये उत्तराखंडच्या एका जजेसने पण आपल्या हायर कम्युनिटीला कमिटीला काही असे पुरावे पण दिले होते की काही जजेस करप्ट आहेत, पण त्याबद्दल काहीच त्यांनी के हायर अथॉरिटीने काहीच केलं नाही, उलट त्याबद्दल त्यांचीच बदली करण्यात आली. यावरून आपण समजू शकतो की बाबा हे करप्शन कुण्या लेवलपर्यंत होत आहे. आणि रिसेंटलीच एक बेंगलोरमधील इंजिनियर, जे की सर्वांना माहीत आहे, सुभाष अतुल, हे सुसाईड नोट लिहून सुसाईड केले होते की त्यामध्ये त्यांच्या मिसेस आणि जजेसवर त्यांनी खूप गंभीर आरोप केला होता. त्यावेळेस पण त्यांच्या मिसेसवर एक लगाम कसण्यात आली, पण जजेसवर असे काहीही आपल्याला पाहण्यात आलं नाही. पण हे अशा प्रकारचे वक्तव्य सतत सतत होत आहेत आणि हीच आपली सिस्टीम किती खोलवर रुजलेली आहे. अशा प्रकारच्या केसेसवर काय करायला पाहिजे हे खूपच महत्त्वाचे निर्णय घेणे गरजेचं आहे. ह्या नोटवर आपला व्हिडिओ संपतो. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद आणि पुन्हा भेटूयाच अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.